आता इथे गौरी रडणार आहे. बघूया कोणतं गाणं म्हणतात त्या. परंपरा जपूया. चला ऐका.
तेच ते.
हा वहिनी बोल.
आता बोलते मी, आता बोलते. अंबालवती जांबालवती लवत मोगर जायो, लवत मोगर जायो,
मो लवत जाय हो बोला.
जायो.
लंबालवती लवत मोगर जायो.
माय बोले लाडके लेकी एकटी जाऊन आयो, एकटी जाऊन आयो. माई बोले लाडके लेकी एकटी जाऊन आयो, जाऊन आयो. एकटी नाय आई शंकराले याला ओ याला. ते जुनं गाणं आहे चांगलं हो. बाया निघाली सासरला, बायाला अंदन कायो, बायाला अंदन कायो. बाया निघाली खाली धर. माय म्हणे तान्या लेकी गंधन देऊन जायो, जायो. माय म्हणे तान्या लेकी जायो, जायो.
आवाज आला पाहिजे परातीचा.
झाली, एक झाली, बस झाली. एवढं झालं बस.
हे आहेत शंकर भगवान, गौराई मातेला घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत. ते गणपती बाप्पा आपले आणि हे आमचे ग्रामदैवत बसलेले आहेत. खरंच गौरी इमोशनल झाली आहे. उद्या निघून जाईल तिच्या सासरी.